2.0 या विषयावरती जे प्राध्यापक डॉक्टर कवठाळे सरांनी आपलं चिंतन मांडलं, त्या संदर्भात एक दोन महत्वाच्या गोष्टी मला या ठिकाणी आपल्यासमोर हायलाईट करायला आवडतं. मित्र हो, सध्याची माझ्यासमोर फर्स्ट इयरची मुलं बसलेली आहेत, ती म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या परिसरातली NEPची पहिली, NEP 2020ची पहिली बॅच, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अंतर्गत सुरू करण्यात आलेली पहिली बॅच. आता यामध्ये आपण तीन महत्वाचे नवीन विषय अनुभवले आणि आम्हालाही ते शिकवण्याची संधी भेटली. त्यामधला पहिला विषय म्हणजे भारतीय ज्ञान परंपरा. त्याला आपण IKS असं ॲब्रिव्हिएटेड फॉर्ममध्ये इंग्लिशमध्ये म्हणतो, इंडियन नॉलेज सिस्टम, म्हणजेच भारतीय ज्ञान परंपरा. मला वाटतं ह्या विषयाने खरोखरच आपल्यामध्ये आपल्या अस्तित्वाची जाणीव निर्माण केली असं सगळ्यांनी आपण मानायला काय हरकत नाही. कारण की नुकतंच होनराव सरांनी उल्लेख केला होता की भारतीय शिक्षण प्रणालीला जर कोणी उद्ध्वस्त केलं असेल तर परकीय आक्रांतांनी आणि त्यातले सगळ्यात महत्वाचे शेवटचे इंग्रज, ज्यांनी आपल्यातलं जे भारतीयत्व होतं, मग ते ज्ञान संपदेचं असेल, वैज्ञानिक दृष्टिकोनाचं असेल, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवन जगण्याच्या पद्धती असतील आणि ओव्हरऑल आपली जी सिव्हिलायझेशनल डेव्हलपमेंट आहे, मग ती हरप्पा संस्कृतीपासून, सिंधू संस्कृतीपासून, आपण ज्या काही संस्कृतीचे आज अविभाज्य घटक आहोत, यामध्ये जे काही स्थित्यंतर, जे काही परिवर्तन, जे काही विकास अनादिकालापासून, कदाचित काही काही गोष्टीचं डेटिंग आपण करू शकणार. आता सरांनी आपल्या भाषणात उल्लेख केला होता की आपल्याकडे जे वास्तुशिल्प आहे त्याचा जर आपण बारकाईनं अभ्यास केला तर जगाच्या पाठीवरती आज आपण जे काही लेझर प्रिंटिंग किंवा लेझर मशीन जे कटिंग करतो त्याच्याही पेक्षा शार्प कटिंग करण्याची कला भारतामध्ये उपलब्ध होती. आणि आज ती जर तुम्ही समजा मदुराईसारख्या, रामेश्वरम सारख्या किंवा काकीनाडासारख्या जर मंदिरांचा अभ्यास केला तर तुमच्या ते लक्षात येईल. मग आपलं जे पारंपरिक ज्ञान आहे, प्राचीन ज्ञान आहे, हे आधुनिक नव्हते का?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, इंग्रजांना लाजवेल किंवा परकीय जे काही विशेष करून स्वतःला शिक्षणातले आणि विज्ञानाचे मातब्बर मानतात, युरोपियन कंट्रीज, अमेरिकन कंट्रीज, यांना लाजवेल याच्यापेक्षा पलीकडचं आपल्याकडे कार्य आहे. परंतु गेल्या 1000 वर्षामध्ये आपल्याला आपल्या स्वत्वाची एक विसर आपल्याला पडलेली आहे. आणि ती मी नुकतीच मांडली की आपल्याकडे जी काही आक्रांता येऊन गेली त्यांनी आपली लूट केली, आर्थिक लूट केली, आपल्या संस्कारांचे जे काही एकंदरीत प्रस्थापित भाग होते त्यालाही त्यांनी नाश करण्याचा प्रयत्न केला. आपल्या ज्या काही सिव्हिलायझेशनल डेव्हलपमेंट्स आहेत त्यामध्ये त्यांनी इंटरफेअर केला आणि त्याचा परिणाम म्हणजे आज आपण परकीय शिक्षणाला किंवा युरोपियन आणि अमेरिकन शिक्षणाला उच्च मानतो आणि आपण आपल्याच स्वतःबद्दलची जी जाणीव आहे ती कायमची विसरून गेलो. कदाचित भारतीय ज्ञान परंपरेच्या माध्यमातून नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत आपल्याला पुन्हा आपल्या स्वत्वाची आठवण झाली आणि कोहिनूरवरती जे काही थोडासा गंज पडला होता किंवा जी धूळ पडली होती ती पुसून टाकण्याचा यशस्वी प्रयत्न मला वाटतं ह्या पॉलिसीने केलेला आहे असं माझं वैयक्तिक मत. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, आता पुन्हा मला होनराव सरांच्या व्याख्यानाचा उल्लेख करावा लागेल. त्यांनी सांगितलं की जसं शेतकरी नांगर चालवतो तसं शिक्षकांनी पण करायला पाहिजे. आता त्यांचा बोलण्याचा मतितार्थ काय आहे, तर आपल्यापैकी सर्व लोकांना आपापल्या क्षेत्रातल्या कौशल्यांना विकसित करणं गरजेचं आहे. जसं एखादं वास्तुशिल्प निर्माण करत असताना शिल्पकार एका दगडात मूर्तीची निर्मिती करतो का, ज्या दगडात मूर्ती आहे त्याचा अनावश्यक भाग बाजूला काढतो, ही खरी तर कला कोणाची आहे? त्या मूर्तिकाराची.
समीर पकड.
लाकडात देखील विविध प्रकारचे शिल्पकार आहेत आपल्याकडे जे लाकडावरती काम करतात. अतिशय सुंदर अशा प्रकारच्या बारीक डिझाईन्स आजही आपल्याकडे बघा तुम्ही, राजस्थानहून येणारे जे कलाकार आहेत उत्कृष्ट अशा पद्धतीची कला ते लाकडावरती करतात. म्हणजे मला काय सांगायचंय की स्किल डेव्हलपमेंट हा जो विषय आपल्याकडे आता NEP अंतर्गत इंट्रोड्यूस केलेला आहे, त्या माध्यमातून आपल्या नवीन तरुण पिढीचं कौशल्य विकास कसा करता येईल आणि विविध प्रकारच्या कौशल्यांना त्यांनी जेव्हा अंगीकारलं, स्वीकारलं, डेव्हलप केलं, तो एकंदरीत आपलं जीवन जगत असताना त्या कौशल्यावर आपली जी काही गुजर आहे, म्हणजे उदरनिर्वाह आहे, तो कसा चालवेल यासाठीचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न कदाचित ह्या पॉलिसीच्या माध्यमातून करण्याचा सरकारनं प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
गेल्या राममूर्ती कमिशन पासून किंवा एवन कोठारी कमिशन पासून आपल्याकडे एक पद्धत विकसित झालेली आहे. त्यामध्ये आपण सरळ स्ट्रेट अवे डिव्हिजन करतो की विद्यार्थी काय शिकतो, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स या तीन शाखांपैकी एक शाखा घेऊन आपण सुरुवात करतो 11वीपासून, बरोबर? 10वीपर्यंत तर कॉमन सगळे विषय आहेत, मग ते आर्ट्सचे असतील, सायन्सचे असतील किंवा जनरल दुसरे काही विषय असतील. परंतु हे डिव्हिजन जे आपल्याकडे होतं 11वी 12वी पासून आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचं, डिग्रीला आल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये किमान स्वतः शिकत असलेल्या फॅकल्टी मध्येच इतर फॅकल्टीचा किमान एक विषय शिकावा म्हणून त्यांनी जेनेरिक इलेक्टिव्ह हे जे इंट्रोडक्शन केलेलं आहे तेही मला वाटतं खूप महत्वाचं आहे. म्हणजे आर्ट्सच्याही विद्यार्थ्याला कदाचित एखाद्या तरी सायन्सच्या म्हणा किंवा कॉमर्सच्या म्हणा विषयाची गोडी असू शकते आणि त्याला आपण आतापर्यंत लादलं होतं की नको, तू आर्ट्सला आला ना फक्त आर्ट्सचा विषय शिक, सायन्स घेतलात ना फक्त सायन्सच शिक. म्हणजे हा जो अट्टहास पूर्वीच्या कमिशनने केलेला होता तोही दूर करण्याचा प्रयत्न जेनेरिक इलेक्टिव्हच्या माध्यमातून या NEP 2020 मध्ये झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारच्या अनेक विषयांना आपल्या कौठाळे सरांनी स्पर्श केलेला आहे आणि त्यांनी एक मेसेज तुम्हाला दिला की जो काही पेरेंटल प्रेशर, शिक्षणाचं पेरेंटल प्रेशर म्हणजे आई वडिलांचा धाक म्हणा प्लस आई वडिलांचा अति आग्रह म्हणा शिकण्याचा काही विशिष्ट क्षेत्रामध्ये, तर तो ह्या प्रणालीच्या माध्यमातून कमी होईल अशी अपेक्षा कौठाळे सरांनी आपल्या वक्तव्यातून करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर माझे मित्र जेवळीकर सर यांचं आपल्यासमोर एक फार सुंदर व्याख्यान, विविध प्रकारचे दाखले देत विविध प्रकारच्या गाण्यांचा, कवितांचा, शायरीचा उल्लेख करत सरांनी आपलं ठाम मत आपल्यासमोर मांडलं आणि एक अपेक्षा केली की ही जी तरुण पिढी आहे हीच खऱ्या अर्थानं ह्या देशाला पुढे नेणारा आणि मोठंही करणार. जर ही आज वर्गात शिकत असताना सक्षम झाली नाही, आता सक्षम म्हणजे काय? एक तर तुमच्याकडून दोन अपेक्षा, जसं आपण नेहमी सांगतो माझ्या विद्यार्थ्यांना, healthy body has a healthy mind. आणि या NSSच्या आमच्या सगळ्या व्हॉलंटियर्स हे सांगतो, healthy body has a healthy mind. आधी स्वतःचं शरीर चांगलं मेंटेन करा, शक्तिवान सामर्थ्यवान बना शारीरिक दृष्टिकोनातून, आणि सोबतच शिक्षण घेत असताना जे काही ज्ञान तुम्हाला संपादन करायचं, जे जे आवडते विषय, जे जे इलेक्टिव्ह, जे जे ऑप्शनल्स किंवा जी कोणती फॅकल्टी तुम्ही शिक्षणासाठी स्वीकारलेली आहे, निवडलेली आहे, त्यामध्ये तुम्ही उत्तमोत्तम दर्जाचं ज्ञान प्राप्त करा.
एक लिव्हिंगस्टन नावाचे एक मोठे लेखक आहेत, ते नेहमी आग्रह करतात, you should acquire the first rate education of your elected officers. म्हणजे जे काही तुम्ही ऐच्छिक विषय स्वतःहून निवडलेले आहेत, त्या निवडलेल्या विषयामध्ये प्रथम दर्जाचं ज्ञान तुम्ही संपादन करा, तरच खऱ्या अर्थानं तुम्ही शिकलात, बुद्धिवान झालात असं म्हणता येईल. अशाही प्रकारचा विचार सरांनी या ठिकाणी सांगितला. आणि सरांनी विशेष करून एक गोष्ट या ठिकाणी तुमच्याकडे मांडलेली आहे की learn how to take the responsibility. खऱ्या अर्थानं काय होतं, आपण जबाबदारीपासून पळायला लागतो आणि ही पळपुटी वृत्ती आपण सोडायला पाहिजे. ज्या कोणत्या अवस्थेमध्ये तुम्ही आहात, आज तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आहात, आज तुमची कोणती जबाबदारी आहे? तुमची एक आणि एकमेव जबाबदारी आहे ती म्हणजे ज्ञान प्राप्त करणं, उच्चतम शिक्षण घेणं आणि स्वतःला एवढं सामर्थ्यवान बनवणं जेणेकरून तुम्ही खऱ्या अर्थानं या समाजाचे एक चांगले प्रभावी नागरिक म्हणून पुढे व्हाल, ज्याला ह्या राष्ट्राची पण जाणीव आहे, ज्याला स्वतःच्या कर्तृत्वाची जाणीव आहे आणि त्याला कौटुंबिक जबाबदारीची जाणीव आहे, अशा प्रकारचा एक नागरिक म्हणून तुम्ही उभे राहा. अशा प्रकारची एक अपेक्षा आमचे मित्र जेवळीकर सर यांनी या ठिकाणी मांडली. त्यानंतर मध्येच अनपेक्षित का होईना आम्हाला पत्की सरांना ऐकायला भेटलं, कारण की त्यांनी जेवळीकर सरांच्या समारोप तर घेतलाच घेतला, पण मध्ये त्यांनी काही महत्वाचे विचार आपल्या समोर मांडले. त्याला मी थोडक्यात एका वाक्यात या ठिकाणी डिफाईन करतो. त्यांच्या बोलण्याचा जो सार होता तो असा होता की action speaks louder than words. तुम्ही बोलता आणि तुम्ही करता, म्हणजे काय आपल्याकडे आणि मराठीत म्हण आहे की काही फक्त कर्ते सुधारक असतात आणि काही फक्त बोलके सुधारक असतात. लक्षात ठेवा, बोलक्या सुधारकांनी फक्त वातावरण तयार होऊ शकतं, परिस्थिती बदलू शकत नाही. परंतु जेव्हा एखादा कर्ता सुधारक तुम्हाला लागतो, तो फक्त बोलतच नाही तर खऱ्या अर्थानं तो काहीतरी कृती करून दाखवतो. या ठिकाणी मी बिरादार सरांचं स्वागत करतो. आमचे मित्र होनराव सर यांना मी विनंती करतो की बिरादार सरांचं त्यांनी स्वागत करावं, पुष्पहार घेऊन. धन्यवाद सर. अगदी मी थोडक्यात 2 मिनिटात आता वाइंड अप करणार आहे. तर अशा प्रकारचे विचार त्या ठिकाणी सरांनी मांडले.
त्यानंतर होनराव सरांचं व्याख्यान तर सविस्तर होतं, त्यात काही शंकाच नाही. सगळीच व्याख्यानं सविस्तर होती, नो डाऊट अबाउट it. परंतु एक देश एक निवडणूक, आता खरं पाहिलं सध्या भारतामध्ये हा एक हॉट टॉपिक. पॉलिटिशियन्स असो, समाजकारणी असो, शिक्षणतज्ञ असो, तरुण जे नवीन आताच वोटिंगसाठी एलिजिबल झाले ते असो,
माईक घ्या सर, लाईट.
आली का लाईट? ते असो, खरं पाहिलं तर हा एक आजचा हॉट टॉपिक आहे. परंतु होनराव सरांच्या व्याख्यानाचा एक महत्वाचा मुद्दा मला खूप आवडला की समाजामध्ये मग ते मुलं असतील, पालक असतील, यांच्यामध्ये मूल्यांचा अभाव. लक्षात ठेवा, एखाद्या राष्ट्राच्या अधपतनाला जर कोणती गोष्ट कारणीभूत असेल तर एकमेव गोष्ट कारणीभूत असते. Honrao sir, I hope you will agree with this, Jewlikar sir देखील, पत्की सर देखील आणि बिरादार सर देखील, की ज्या घडीला तुमच्या कौटुंबिक मूल्यांचा ऱ्हास झाला त्याचाच परिणाम सामाजिक मूल्यांवरती होतो, त्याचाच परिणाम सांस्कृतिक आणि राष्ट्रीय मूल्यांवरती होतो आणि अधपतनाला सुरुवात होते. तुम्ही ऐकलं असेल की रोमन साम्राज्य कसं कोलॅप्स झालं, याची देखील गोष्ट तुम्ही अनेकांनी वाचली असेल आणि इंग्रजीमध्ये म्हण प्रसिद्ध झाली सर त्या काळामध्ये, Rome was burning and Nero was floating. तर ज्या वेळेला रोमला आग लागली आणि विशेष करून काय जाळलं गेलं, त्या ठिकाणच्या लायब्ररीत जाळल्या गेल्या. विशेष जसं आपल्याकडे आपण तक्षशिला आणि नालंदा या दोन्हीचा उल्लेख प्रकर्षाने करतो. का बरं जाळली गेली असतील ती लायब्ररी जाळण्याचं किंवा आपली विद्यापीठ जाळण्याचं काय कारण होतं? लक्षात ठेवा, एखाद्या देशाला जर उद्ध्वस्त करायचं असेल तर त्या देशाची संस्कृती, त्या देशाचा विचार, त्या देशाची ज्या ज्या ठिकाणी बुद्धिमत्ता जतन केलेली आहे त्याला नष्ट करा, आपोआपच तो देश नष्ट होईल. आणि त्याच कारणामुळं मग भारतातली ही तक्षशिला किंवा नालंदा असतील किंवा इव्हन रोम मधली ती विद्यापीठ असतील, ही जाळली गेली. देश उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. आणि नेमकं मला वाटते होनराव सरांच्या व्याख्यानाचा मुद्दा तोच होता की मग ती राजकीय मूल्य असो, सामाजिक मूल्य असो, कौटुंबिक मूल्य असो, सामाजिक ज्या ज्या मूल्यांचा तुम्ही विचार करता, है की नाही, ती कोणतीही मूल्य असो, या मूल्यांचं अधपतन कोणत्याही देशासाठी कधीच चांगलं असू शकत नाही. आणि ही गोष्ट या ठिकाणी आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. तसंच सरांनी वन नेशन वन इलेक्शन दरम्यान शिक्षणाचा अभाव, घटनात्मक बदलांची आवश्यकता, त्यानंतर आपल्याकडे कशा प्रकारची निवडणुकी दरम्यानची मूल्य आपण एकंदरीत धारण करतो, 1000 रुपयासाठी 2000 रुपयासाठी आपली कशी ही भूमिका पूर्ण बदलते, हे सगळं आपण या दरम्यान अनुभवतो. त्याचाही एकंदरीत परखड आपली काही मतं आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती टोलेबाजी करीत सरांनी या ठिकाणी सादर केली, यात काही शंका नाही. तर मला वाटते एकंदरीत चारही वक्त्यांच्या वक्तव्यांचं एकंदरीत थोडी समीक्षा करण्याची मला संधी भेटली, हे माझं भाग्य आहे असं मला वाटतं. आणि एवढे चार शब्द बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. गोरे सरांसारखा समारोप आपल्याला ऐकायला मिळाला असेल, कारण आम्ही आमचं भाग्य समजतो की अतिशय योग्य म्हणजे समारोप कसा असावा, कुणीही भाषणाचं कशा पद्धतीने समीक्षण करावं, त्याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे गोरे सरांचं भाषण होता, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
विद्यार्थी मित्र, आपण शहरात जरी शिकत असलो, उदगीर मोठं शहर नाही, सर्वसामान्य गोरगरीब खेड्यातली तुम्ही मुलं आहात आणि खेड्यातल्या मुलांना सहसा चांगला मार्गदर्शक मिळत नाही, थोडक्यात लंगडी सापडत नाही. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आजचे जे व्याख्याते आपल्या या ठिकाणी होते हे खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी तळमळीनं पगार घेणारे भरपूर आहेत प्राध्यापक आपण पाहतो, पण खऱ्या अर्थानं माझ्या या व्याख्यानातून, माझ्या विचारातून तुमच्याशी चर्चा करून आपली मुलं चांगली घडावीत आणि जेणेकरून त्यांनी स्वाभिमानानं आणि सन्मानानं समाजामध्ये तयार व्हावं ही मूळ भावना ठेवून आजच्या व्याख्यात्याने, माझं दुर्भाग्य असं की एक आंबा परिषद होती आणि त्या परिषदेला मी गेलो होतो. सरांचा मला जेवळीकर सरांचा फोनही आला होता, पण मी तोही स्वीकारला नाही. पण मला एवढं पक्क पक्क माहीत होतं की त्यांचं आज या ठिकाणी प्रबोधन आहे, व्याख्यान आहे आणि त्या दरम्यान 4ला तिथला सुटल्या सुटल्या मी लागलीच या ठिकाणी आलो. तेव्हा तुम्हाला एकदा मी सांगायचा असा विचार करतो की जेवळीकर सर असतील किंवा होनराव सर आहेत, हे माझे मित्र आहेत, पण खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकीची जाण असलेली माणसं ही सर आहेत आणि विद्यार्थ्यांना घडवणारी, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीला सोडवणारी, त्या अडचणीतून मार्ग काढून तुम्ही सक्षम कसे व्हाल यासाठी धडपडणारी हे सर होते. यांनी आज जे तुम्हाला व्याख्यान केलं, मी प्रत्यक्ष इथं उपस्थित नव्हतो तरी निश्चितपणे एक आजचा नागरिक, उद्याचा विद्यार्थी आणि भावी काळचा तो आधारस्तंभ, म्हणजे तुम्ही सगळे पुढच्या काळातले आधारस्तंभ आहात आणि तो आधारस्तंभ चांगला असला पाहिजे, त्याच्याकडे नैतिक अधिष्ठानाची जाण असली पाहिजे आणि तो सक्षम झाला पाहिजे. आणि समाजात जगत असताना त्या माझ्या विद्यार्थ्याला कोणी नाव ठेवता कामा नये आणि तो त्या पद्धतीनं जगला पाहिजे, ही निश्चितपणे ही प्रेरणा त्यांनी दिलेली असेल आणि तीच अपेक्षा आहे. आणि म्हणून या दोन्ही सरांची आणि तिसरे कोण
पत्की सर, पत्की सर. पत्की सर आणि कौठाळे सर.
पत्की सर आणि कौठाळे सर, कारण आम्हा शिक्षकांचं ब्रीदच एक आहे की शिस्त, क्षमता आणि कर्तव्य हे मुलांच्या मनामध्ये गळीतळी रुतवणे आणि त्यांना स्वयंपूर्ण करणे, आणि हे काम त्यांनी केलेलं आहे. आणि विशेषतः आजच्या या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला समाजामध्ये कसं मिसळायचं, अभ्यासात तुम्ही परफेक्ट आहात, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करता, सर सांगतात आणि तुम्ही करता, पण शिक्षण वेगळं आणि सामाजिक जीवन वेगळं. तुम्ही ग्रामीण भागातली नाळ जोडल्यानंतर गावामध्ये कसे असतात लोक, आपण कसं वागावं आणि आपल्या ग्रामीण भागात गेल्यानंतर कोणत्या अडचणी येतात याची सगळी जाणीव या निमित्तानं होते. ह्या खरा म्हणजे हा NSS कॅम्पचा मूळ उद्देश आहे की त्यांना माणसात मिसळवणे आणि माणसाने माणसाशी माणुसकीच्या नात्यानं कसं जगता येईल ह्याची जाणीव करणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगाच्या पाठीवर कुठेही जा तुम्ही, तुम्हाला एक गोष्ट करावी लागते, सगळ्याला काय गोड असेल सांगा मला? काम गोड आहे, श्रम गोड आहे. आणि म्हणून जगाच्या पाठीवर तुम्ही श्रमामध्ये टिकावं आणि ते श्रम सातत्यानं करत राहावं, म्हणजे तुम्हाला निश्चितपणे यश येतं. ही जाणीव त्यांनी तुमच्यातून रुजवली आणि ते तुम्ही मनपूर्वक ऐकले म्हणून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि माझ्या गावामध्ये हे दोन्ही आपले चारही प्राध्यापक या ठिकाणी आले आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि जे जे कोणी माझ्या गावातील लहान विद्यार्थी असतील, माझे शिक्षक बांधव असतील आणि गावातील जे जे जिथपर्यंत आपला आवाज जातो तिथपर्यंत जे बसून ऐकत असतील, कारण आता एक नवीन फॅड निघाले, समोर यायचं नाही, आपण बाहेर निश्चितपणे बसून शांतपणे ऐकायचं, हरकत नाही. कुठल्या का रूपानं होईना त्यांच्या कानावर शब्द पडतात आणि त्यांनी त्या शब्द त्यांनी मनावर घेतात. आणि म्हणून त्याही ऐकणाऱ्यांचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि संयोजकांनी मला आभार मानायची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.